आणि यावेळी न्यूज एटीन लोकमतच्या बाप्पाच्या दर्शनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री Eknath Shinde संवाद देखील साधण्याची शक्यता आहे. पण आता त्यांच्या हस्ते बाप्पांची आरती जी ती केली जाणार आहे.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सहकाऱ्यांशी संवाद साधताना मुख्यमंत्री आपण बघतोय.
दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मुख्यमंत्री Eknath Shinde न्यूज एटीन लोकमतच्या बाप्पाच्या दर्शनाकरता इथं आलेले आहेत. आणि आता यानंतर
पटकन.
तिकडे सगळ्या वर्षावर.
नमस्कार, मी मंदार फणसे, तुमचं स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. आपल्यासोबत आता आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde. स्वागत आहे शिंदे साहेब आमच्या या स्टुडिओमध्ये आणि गणपतीच्या प्रांगणामध्ये.
धन्यवाद.
दिवसभर तुम्ही सगळे दर्शन घेताय, सगळीकडे जाताय, वेगवेगळ्या मंडपांना भेटी देताय. काय वाटतंय काय वाटतंय महाराष्ट्रासाठी तुम्ही काय मागताय?
सगळ्यात आधी गणेश चतुर्थीच्या आणि गणपती उत्सवाच्या महाराष्ट्रातल्या जनतेला खूप खूप शुभेच्छा. अगोदर पण दिल्यात, आताही देतो. आणि गणेश भक्तांनाही खूप शुभेच्छा आणि तुमच्या न्यूज एटीन लोकमतच्या सगळ्या टीमलाही शुभेच्छा, तुम्हालाही शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
तुम्ही गणपती बाप्पाचं म्हणजे सुरू शुभारंभ झाला आहे गणेश चतुर्थीचा, आणि तुमच्या टीमचंही अभिनंदन.
शुभारंभ झालेला आहे,
गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्या टीमला लाभो. आणि गणपती बाप्पाकडे काय मागायचं त्याला सगळं माहीत आहे आणि त्याच्या आशीर्वादाने सगळं सुरू आहे. यावर्षी मी नेहमी कुठेही गेलो तरी बळीराजाला सुखी कर, बळीराजावरची संकटं अरिष्ट दूर कर असं सांगत असतो. यावर्षी पाऊस चांगला पडला आहे, सगळी धरणं भरलेली आहेत आणि चांगली पिकं येतील, शेतकरी सुखी होईल आणि आनंदी होईल.
चांगलं पडलंय.
आणि असा शेतकरी सुखी आनंदी होऊ द्या. आणि राज्यातल्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी, सगळे सगळे लाडक्या बाप्पाच्या आशीर्वादाने सगळ्या आमच्या लाडक्या योजना यशस्वी होत आहेत, याचा आनंद आहे.
लाडके मुख्यमंत्री,
आणि यावर्षी तर उत्तम म्हणजे उदंड प्रतिसाद आहे. मार्केटमध्ये बघतोय सगळीकडे गणपतीच्या एवढ्या मोठ्या म्हणजे उत्साह जो पाहतोय, जल्लोष पाहतोय, कारण यावर्षी सगळे आनंदी आहेत, पाऊसही चांगला पडला आहे आणि योजनाही आमच्या त्याच्या पैसे खात्यात गेलेत. आमच्या लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जे स्टायपंड ते आम्ही सुरू केले, वयोश्री योजना सुरू केले, मुलींना मोफत शिक्षण सुरू केलं, सगळं आणि सगळा आनंद एकत्र आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे यावर्षी खूप गर्दी आहे, सगळीकडे गर्दी आहे. मी दिवसभर फिरलो, प्रचंड उत्साह आहे आणि या उत्साहामुळे, या सणामुळे गणपती उत्सव हा महाराष्ट्रातला मोठा उत्सव आणि याच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेला पण चालना मिळते.
पण
आज बघतोय आपण सगळीकडे खरेदी, विक्री, शॉपिंग, हॉटेलिंग, आनंदी आनंद आहे.
आनंदी आनंद.
त्यामुळे आम्ही यावर्षी गणपती उत्सवाचं जे काही आणखी काही बंधनं होती ती काढून टाकली, सगळं केलं आणि गणपती उत्सव जे मंडळ आहेत त्यांना जे काय अडचणी होत्या त्याही दूर केल्या.
हम्म.
त्यामुळे यावर्षी खूप आनंदी आनंद आहे.
एक राजकीय प्रश्न विचारतच नाही मी, कारण आनंदी आनंद आहे, उत्साहाचं वातावरण आहे. आता गणेशोत्सव झाला, नवरात्री येणार आहेत आणि मग नंतर लोकशाहीचा उत्सव असणार आहे आणि त्यासाठी सुद्धा सगळ्यांच्या अपेक्षा आहेत खूप.
हो,
आणि तुम्हाला असं वाटतं का की जेवढं तुम्हाला डिलिव्हर करता येण्यासाठी जेवढा वेळ मिळायला हवा होता तेवढा वेळ मिळाला आहे आणि तुम्ही पुरेसं सगळं करू शकलेलं आहे, काम जे अपेक्षित होतं तुम्हाला, तुम्ही एवढं मोठं एक प्रकारे सगळा उठाव करून तुम्ही इथे आलात आणि मग नंतर ही सगळी मोठी जबाबदारी सांभाळली?
खरं म्हणजे आज मी काही राजकीय बोलणार नव्हतो, पण आता फक्त गणपतीच्या शुभेच्छा आणि आरती करायला आलो. पण आता तुम्ही जे म्हणालात की जे अपेक्षित आहे, आधीच्या सरकारने ते सगळ्या योजना प्रकल्प बंद केले होते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सरकार आलं दोन वर्ष झाले, या दोन वर्षामध्ये बंद असलेले प्रकल्प आम्ही पुढे सुरू केले. म्हणजे कोस्टल मुंबईतला, Atal Setu, M T H L, metro, metro three, car shed, Samruddhi highway, असे सगळे जे काही पुण्यातली मेट्रो असेल, नागपूरची मेट्रो असेल, ठाण्यामध्ये चाललेली मेट्रो, काम जेवढ्या गतीने फास्ट आम्ही करतोय की डबल मॅनपॉवर, डबल मशिनरी सगळं लावलं आहे. आणि म्हणजे अगदी वेळेच्या अगोदर हे प्रकल्प पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मोठ्या प्रमाणावर उद्योग येत आहेत, लोकांच्या हाताला काम मिळतं आहे, रोजगार उपलब्ध होत आहेत. आणि मला वाटतं आत्ताच्यापर्यंतच्या इतिहासामध्ये पूर्ण एकूण परदेशी गुंतवणूक बावन्न टक्के फक्त एकट्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, बावन्न टक्के पूर्ण देशाच्या. आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपला राज्य पहिल्या नंबरला आहे, इंडस्ट्रीमध्ये पहिल्या नंबरला आहे. आणि आज आपण पाहिलं इकडे योजना म्हणजे विकास आणि कल्याणकारी योजना, कल्याणकारी योजनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आमच्या लाडक्या बहिणी खुश आहेत आणि आनंदी आहेत.
बरोबर.
लाडका भाऊ योजना आम्ही युवा प्रशिक्षण योजना केली आहे, वयोश्री योजना केली आहे, मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं आहे, अशा अनेक योजना, मोफत तीन गॅस सिलेंडर आम्ही देतो आहे. त्यामुळे या आणखी बऱ्याच योजना आहेत, त्याचा मी उहापोह करत नाही, परंतु एकीकडे विकास आणि एकीकडे कल्याणकारी योजना, आता याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि मला वाटतं नक्कीच एवढ्या योजना आणि एवढे प्रकल्प दोन सव्वा दोन वर्षामध्ये करण्याचा रेकॉर्ड आम्ही केलेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढ्या म्हणजे सगळे आमचे आता मग लाडकी बहीण, तसं लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ मंडळी, या सगळ्यांचा विचार आम्ही म्हणजे एक कुटुंबातला प्रत्येक घटक, मग मुला जन्माला आलेली मुलगी, लेक लाडकी लखपती योजना, तिथून आम्ही सुरू केलं आहे. मग लाडकी बहीण, मग ज्येष्ठ, मग शेतकरी, कामगार, घरेलू का म्हणजे घरकाम करणाऱ्या आमच्या बहिणी, सगळे सगळे याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत. आणि त्यामुळे एक इकोसिस्टीम म्हणाल तर ती आम्ही तयार केली आहे. एक संपूर्ण कुटुंब सुखी, समाधानी आणि आनंद कशी होईल, आनंदी, याचा आमचा प्रयत्न केला आहे. फार कमी काळात, कमी वेळेत आम्ही जास्तीचं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की लोकशाहीच्या पुढच्या आपण म्हणालात की येणाऱ्या
उत्सवात, लोकशाहीच्या उत्सवात,
लोकशाहीच्या उत्सवामध्ये नक्कीच आमचे सर्व जे घटक आहेत, म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे, त्या सगळं आले, ते त्या उत्सवात उत्साहामध्ये
अच्छा,
आमच्या कामाची पोचपावती देतील आणि पुन्हा महायुती त्यांच्या सेवेसाठी येईल.
नक्की. Thank you so much. आणि तुम्ही आलात आणि आपल्याशी मनमोकळी खरं तर चर्चा अधिक होऊ शकते, पण त्यांचा दिवस चोवीस तास आहेत, म्हणजे त्यांच्या महायुतीमध्ये घड्याळ एक असलं, त्यांचे सहकारी असले घड्याळाचे, तरी यांना घड्याळ नाही, हे चोवीस तास सतत काम करणारे असे मुख्यमंत्री आहेत. आणि आता मला वाटतं आज पहाटे तीन वाजता तुमचा दिवस संपेल, त्यामुळे फार वेळ घेत नाही,
नाही, पहाटे तीन वाजता नाही, काय त्याच्या पुढे जाईल.
त्याच्या पुढे जाईल आज.
आणि तरीसुद्धा आम्हाला शिव्या शाप देतात, आरोप करतात, काय काय आज काय काय म्हणालेत खूप.
अच्छा, काय बरंच तुम्हाला तुमचं खरं तर छान नाव आहे, एकनाथ असं नाव आहे, पण काय काय वेगवेगळी नावं तुम्हाला मिळत आहेत आज.
हो, पण ते काय म्हणाले, नावं आज काय तर दिलेत ना, कलंकी काय,
अजून हा अजून बरंच काय काय नाव दिलेलं आहे.
हा कलंकनाथ.
<laughs>
खरं म्हणजे कलंक महाराष्ट्राला को
एक
बाळासाहेबांच्या नावाला कलंक. खरं म्हणतो आपण की हिऱ्याच्या पोटी गारगोटी, असं मी एकदा पहिला म्हणालो होतो. खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार ज्यावेळेस सोडले तेव्हाच खऱ्या अर्थाने सगळं संपलं आणि आम्ही विचार घेऊन पुढे चाललो आहे. त्यामुळे मी आज काही जास्त टीका करणार नाही, मी बोलेन योग्य वेळी.
हां.
परंतु जे काही म्हणजे नाही काय याच्यामध्ये
खूप मनाला लागले तुम्हाला, खूप मनाला लागले का? टीके टीका खूप मनावरती घेतले तुम्ही.
मी आतापर्यंत काही मनावर घेतच नाही. म्हणजे आधी सरकार स्थापन झाल्यापासूनच त्यांनी ते जे काही नवीन नवीन उपलब्धी आम्हाला दिलेल्या आहेत, उपाध्या नवीन नवीन दिलेल्या आहेत, आणि त्यामुळे आम्ही तिकडे लक्ष दिलं तर कामावरचा फोकस आमचा डायव्हर्ट होईल.
खूपच.
त्यामुळे काय म्हणाले, आहेत खाऊ का काय आणखी काय म्हणाले, आ आ नाही म्हणजे तो आहेत खाऊपेक्षा लाडका भाऊ कधी चांगला. हां, आतापर्यंत ते घरात बसूनच सगळं चाललंय, चाललं होतं आणि आताही चाललंय. त्यामुळे मी आज काही जास्त बोलणार नाही. खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी, ज्या जनतेने मतदारांनी मॅन्डेट दिलं होतं त्याच्याशी खऱ्या अर्थाने विश्वासघात कोणी केला हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून झालेल्या लोकसभेमध्ये आम्ही
स्ट्राईक रेट तुमचा, हम्म, हम्म.
त्यांना त्यांचं कळलंय जागा, आणि
तुमचा स्ट्राईक रेट पण चांगला होता.
त्यांच्यापेक्षा स्ट्राईक रेट असेल, त्यांच्यापेक्षा वोट शेअर असेल, त्यांच्यापेक्षा जागा आमच्या तेरापैकी सात जागा त्यांना सहा मिळाल्या.
हम्म. हम्म, हम्म.
हे जनतेने बघा दाखवून दिलंय की तुम्ही जर वैचारिक व्यभिचार कराल, वैचारिक म्हणजे विचार तुम्ही सोडाल, आयडिओलॉजी सोडाल खुर्चीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, तर जनता तुम्हाला माफ नाही करणार.
पण पण हे तुम्ही
आणि एक झलक लोकसभेत त्यांना दाखवलेली आहे.
आता आता पुढची झलक तुम्ही तशीच दाखवणार पुन्हा एकदा आम्ही असंच.
आता वोट बँक कोणाची आहे? काँग्रेसची वोट बँक आहे. काँग्रेसलाही कळलं आहे की बाबा आमच्या वोट बँकवर तुम्ही का मोठे होत आहे?
हम्म, हम्म, हम्म. पण पण एक म्हणजे लाडके मुख्यमंत्री म्हणून परत तुम्ही आमच्याशी असेच येणाऱ्या काळात संवाद साधा.
नाही, आम्ही आता टीम म्हणून काम करतोय.
अच्छा.
टीम म्हणून महायुती सरकार आलं पाहिजे, महायुती जिंकली पाहिजे. आणि मी मनापासून सांगतो, एवढ्या कमी काळात एवढं काम आम्ही जे केलेलं आहे याचं कुठंतरी मोजमाप होईल.
हम्म, हम्म.
आणि तुम्हालाही सांगतो, तुम्ही आता या याचा न्यूज एटीन लोकमतचा चार्ज घेतलेला आहे, तर तुम्ही रोज हे सकाळचे भोंगे, सकाळच्या शिव्याशाप दाखवण्यापेक्षा हे जे प्रकल्प अटल सेतू, समृद्धी, कोस्टल हायवे, मेट्रो, लोकांच्या जीवनामध्ये काय काय बदल होणार आहे, किती लोकांचा वेळ वाचणार आहे, इंधन वाचणार आहे, प्रदूषण कमी होणार आहे, लोकांची घरी लोकांना वेळ देता येईल, ऑफिसेसमध्ये लवकर पोहोचतील, इफिशियन्सी वाढेल, एफिशियंटली काम लोक करतील, हे दाखवला तुमचं टी आर पी वाढेल.
अच्छा. हम्म. <laughs> धन्यवाद, तुम्ही शुभेच्छा दिल्यात आम्हाला.
आ
आणि अ, महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं लोकमत तुम्हाला असं वाटतंय की तुमच्यासोबत असणार आहे येणाऱ्या काळात?
सोबत आहे ना तुम्ही, हे काय इथं बसलंय?
आणि <laughs> अगदी मनापासून धन्यवाद. खूप छान मूड आहे आणि उत्सवाचा सगळा हा माहोल आहे. लोकशाहीच्या उत्सवात सुद्धा अशीच सगळी धमाल येणार आहे येणाऱ्या काळामध्ये, ती पण आपण न्यूज एटीन लोकमतवरती येणाऱ्या काळात बघणार आहोत आणि तेव्हा सुद्धा आपल्यासोबत मुख्यमंत्री Eknath Shinde असतील आणि ते त्यांची थोडीशी अधिक जास्ती तडफदार अशी आपण मुलाखत घेऊया, कारण आता खूपच आपण हसत खेळत मुलाखत घेतोय, पण आम्हाला
नाही, आजचा आजचा आपला वेगळा आनंदाचा दिवस आहे.
खरंच तुमचे मनापासून आभार आहेत.
गणपती, उद्या अनंत Chaturthi आहे.
मुख्यमंत्री Eknath Shinde हे आपल्यासोबत आलेत आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना प्रेक्षकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मनापासून धन्यवाद सर.
अनंत चतुर्थीच्या पण उद्याच्या शुभेच्छा सगळ्यांना.
अगदी धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
अगदी संयमाने, पर्यावरणपूरक, प्रदूषणमुक्त असं आपला गणपतीचा शेवटचा दिवस पण
असं असं सगळं डीजे डीजे आणि सगळीकडे जे त्रास होऊ शकतो लोकांना तो कमी व्हावा अशी अपेक्षा ठेवूया आपण.
नाही म्हणून मी पर्यावरणपूरक गणपती.
आवाजाचा त्रास कमी व्हावा, पर्यावरणपूरक गणपती.
येस, खूप खूप तुमच्या टीमला शुभेच्छा.
अतिशय मनापासून आभार तुमचे. Thank you sir.